नगरच्या नालेगाव परिसरातील चौंडेश्वरी माता मंदिराचा 56वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यानिमित्त बुधवारी परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. नगरमधील नालेगाव परिसरातील कुंभार गल्ली येथे चौंडेश्वरी माता मंदिराचा 56वा वर्धापन दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आलाय. यानिमित्त बुधवारी परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत कलशधारी महिला, लहान मुले मुली, पुरुष भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महिलांनी दांडिया, फुगडी खेळण्याचा आनंद लुटलाय.
तू गा दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू गा दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
ढोलताशाच्या गजरात निघालेल्या या मिरवणुकीचं ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलंय. यात अध्यक्ष विवेक लोटके, प्रफुल्ल लाटणे, रुपेश मुखवटे, संतोष टेके, बाबासाहेब पाकळे, रवींद्र टकले, गणेश कांबळे, सुशांत नवले, बापू असलकर आदी सहभागी झाले होते.
आज चौंडेश्वरी मंदिराचा 56वा वर्धापन दिन आम्ही उत्साहात साजरा करतो. त्याकरता सकाळी 7 वाजता देवीचा अभिषेकाचा कार्यक्रम पार पडला. त्याच्यानंतर मिरवणूक आम्ही 9 वाजता सुरुवात केली. मिरवणुकीमध्ये महिलांचं दांडिया पथक, गरबा पथक, घोडेस्वार असलेले शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जिजामाता, झाशीची राणी अशा स्वरूपातल्या बालकलाकारांना आम्ही त्यामध्ये सादर केलं. आपलं चौंडेश्वरी मंदिर कुंभारगल्ली येथे संपन्न झाले. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन आपण मंडळातर्फे केलेलं होतं. त्यामध्ये जवळजवळ 2,000 ते 2,500 लोक भाविकांनी त्या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आता हा उत्सव आम्ही एक साधारण एक 4-5 वर्षापासून थोडा छोट्या प्रमाणामध्ये सादर करत होतो, पण यावर्षी त्याचं भव्य स्वरूप करण्याचा आमचा प्रयत्न होता आणि तो झालेला आहे. तर आमचा उद्देश एवढंच आहे की समाजाने एकरूप होणं, संघटन होणं, त्या हेतून आम्ही एक मोठ्या प्रमाणामध्ये मिरवणूक वगैरे त्याचं आयोजन केलेलं आहे. आता असंच पूर्ण आपल्या कोष्टी समाज बांधवांनी जर एकत्र समाजासाठी दिले तर याही भविष्यातील होणारे उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ते साजरे करता येणार आहेत. ते.
देवांग कोष्टी समाज चौंडेश्वरी उत्सव समिती सभासद आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही ही छोटा मोठा कार्यक्रम करत होतो. यावर्षी आम्ही मोठा कार्यक्रम केला. तसेच कार्यक्रमाला आम्ही सर्वांनी एकजुटीने प्रयत्न केले. आमच्या समाजाचं वैशिष्ट्य असं आहे की आमचा समाज कुठलाही कार्यक्रम असला तर एकजुटीने एकत्र येतो आणि एक म्हणतात ना एकीचे बळ, ते एकीचे बळ तुम्ही पाहतायच आणि त्या एकीच्या बळाने आमचा कार्यक्रम नक्कीच सुकर, सुव्यवस्थित आणि खूप सुंदर होईल.
आपण या वर्षी जे आयोजन केलेलं आहे मिरवणुकीचं वगैरे, त्यात आम्हाला समाजाने संपूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याचा आम्हाला आनंद आहे आणि अशीच साथ आमच्या समाजाची आम्हाला राहो हीच आमची देवीचरणी, चौंडेश्वरी देवीचरणी प्रार्थना आहे.
मिरवणुकीनंतर मंदिरात आरती होऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास नगर शहर आणि परिसरातील कोष्टी समाज बांधव आणि भाविक उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar news bureau, Ahmednagar.